गडहिंग्लज शहरातील दोन विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ रामगोंडा उर्फ गुंडू पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने आज करण्यात आला. वैष्णवी संतोष शहापूरकर हिची नुकतीच I I T Mumbai येथे निवड झाली आहे, तर विवेक ज्योतिबा कुंभार याची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाली आहे. या दोघांनीही अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अभ्यास करून घवघवीत यश संपादन केलं आहे. यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याचं काम गुंडू पाटील यांनी आज केलं आहे. यावेळी सत्यवार्ता न्यूजशी बोलताना दोन्ही विद्यार्थ्यांनी आजच्या स्पर्धेच्या युगात आपणाला टिकायचं असेल तर कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे, भविष्यात आपणाला कोणत्या क्षेत्रात वाव आहे याचा विचार करून तयारी केली पाहिजे, उगवता सूर्य आपल्या स्वागताला तयार आहे असे सांगितले. पण तयारी करत असताना अपयश आले तरी खचून न जाता पुन्हा जोमाने तयारी करावी हे महत्त्वाचे आहे असे यावेळी आवर्जून त्यांनी सांगितले.
वैष्णवी संतोष शहापूरकर. मी अ, मागील दोन वर्ष श्रद्धा अकॅडमी इचलकरंजी इथे शिकत होते. जेई मेन्स आणि ॲडव्हान्सचं प्रिपरेशन करत होते. तर जेई मेन्स दिल्यानंतर आपल्याला एन आय टी कॉलेज भेटतं व जेई ॲडव्हान्स क्रॅक केल्यानंतर I I T college भेटतं. प्रत्येक राज्यामध्ये एक I I टीचं कॉलेज आहे आणि प्रत्येक पी सी एम घेणाऱ्या विद्यार्थ्याची इच्छा असते की आपल्याला I I T college भेटावं. माझी पण तीच इच्छा होती, म्हणून मी श्रद्धा अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. आणि मागील दोन वर्षानंतर मागील दोन वर्ष म्हणजे कष्ट केल्यानंतर, तिथे दोन वर्ष अभ्यास केल्यानंतर जेई ॲडव्हान्स एक्झाम मी क्रॅक केली आणि आता मला I I T Bombay मला माझ्या ड्रीम कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटतं आहे आणि ह्याच्यामुळे घरचे सगळे व सगळेच मी देखील खूप खुश आहे. आणि आता मी तिथे आ- आमचं कॉलेज लवकरच चालू होतं आहे आणि तिथे गेल्यानंतर चार वर्ष इंजिनिअरिंग तिथे करून पुढं मग सगळे जॉब ऑपॉर्च्युनिटीज वगैरे खूप छान असतात.
या परीक्षेची तयारी आपण कशी केली?
अ, मागील दोन वर्ष मी श्रद्धा अकॅडमीमध्ये होते. तिथे अ, आमच्या अकॅडमीमध्ये क्लासेस असतात दिवसभर, प्लस सकाळची संध्याकाळची स्टडी असते. तर अ, दोन वर्ष फक्त स्टडी, बाकी काहीच नाही.
आजच्या विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
अ, मी त्यांना हेच सांगेन की अ, तुम्ही अकरावी बारावीमध्ये सिरियस होऊन करिअरच्या दृष्टिकोनाने एक चांगला निर्णय घेऊन अ, मग फक्त अकॅडमीत असं नाही तर बाकी भरपूर चान्सेस आहेत, तर तुम्ही ते करणं गरजेचं आहे. आणि अकरावी बारावी हे वय अ, मोबाईलमध्ये वाया न घालवता जर तुम्ही करिअरच्या दृष्टिकोनाने त्याच्याकडे लक्ष दिलात तर फार चांगलं.
विवेक, आपण पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आपलं. आजच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
अ, अ, पोलीस भरती ही प्र प्रक्रिया अशी अ, पोलीस भरती प्रोसेस ही खूप अशी अ, खूप खूप काळ चालणारी आहे. त्यामुळे प पोरांना ग्राउंडसाठी मी हे सांगेन की अ, रोज अ, रोज रोज त्यांना प्रॅक्टिस करा करणं गरजेचं आहे आणि रोज प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे आणि.
अपयश आलं तरी खचून.
आपलं कोणत्या विभागात सिलेक्शन झालेलं आहे?
अ, अ, माझं महाराष्ट्र पोलीस विभागामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. मी मागच्या वर्षीच अ, पाच मार्कामध्ये राहिलो होतो. अ, त्या त्या चुका त्या चुका सुधारून मी यावर्षी अ, अ, पोलीस भरती झालो.
त्याचबरोबर पोलीस भरतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं फिजिकल. फिजिकलची तयारी आपण कशी केली?
फिजिकल तयारी मी सकाळी सकाळी सहाला उठून ग्राउंडवर प्रॅक्टिससाठी जात होतो. अ, त्यासाठी अ, त्यासाठी अ, आधी त्या माझा बॅक माझं बॅक बॅकग्राऊंड पण स्पोर्ट्सचा आहे. मी आधी फुटबॉल खेळत होतो, त्या त्यामुळे त्यातून पण मला हेल्प झाली. आणि आणि पोरांना हे सांगेल की फक्त पळून उपयोग नाही, की त्यासाठी खूप चांगला डाएट पण अ, गरजेचा असतो आणि त्याचबरोबर स्टडी पण केला पाहिजे. अ, त्यातून अ, आपल्याला नक्कीच यश मिळेल यश मिळेल.
लेखी परीक्षेची तयारी विद्यार्थ्यांनी कशी करावी?
लेखी पोलीस सरकारी जॉब मिळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे P Y Q question paper असतात. जे मागच्या वर्षी झालेले जे पेपर असतात त्याचंच अनालिसिस करून जे पुढचे प्रश्न येणार आहेत ते त्यातून आपल्याला एक अंदाज येऊन जातो. त्यातूनच एक एक आपल्याला कळतं की पुढचा पेपर कसा येऊ शकतो. त्यातून ट्रेक पेपर क्रॅक करता येऊ शकतो. त्यातून एक आपल्याला आयडिया येते.
गुंडू पाटील, आपण राष्ट्रवादीमधून हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्यासाठी कार्यरत आहात. आज आपण दोन विद्यार्थ्यांचा इथे सत्कार करत आहात. काय सांगाल या दोन विद्यार्थ्यांच्याबद्दल?
मला खरोखर मनस्वी मला वाटतंय वैष्णवी शापूरकर आणि विवेक ज्योतिबा कुंभार हे आमच्या नदीवेस भागातून, गडहिंग्लज शहरातून भागातून गडहिंग्लज शहरातून ही पुढे गेलेली मुलं आहेत. आणि मला खरोखर आदरणीय आमचे नेते, माझं दैवत आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या प्रेरणेतून मी शिकलेला एक कार्यकर्ता आहे की जेणेकरून यश संपादन केलेल्या मुलांना असू देत किंवा कुठल्याही क्षेत्रात गौरव जो करेल त्याचा सत्कार करणे, त्यांना आपण पुढं प्रोत्साहित करणे, हीच मला शिकवण आदरणीय माझ्या नेत्याने दिलेली आहे. आणि खरोखर माझे मार्गदर्शक माननीय शापूरकर सर यांची कन्या आज I I T Mumbai येथे तिचं सिलेक्शन झालं. मला खरोखर मनस्वी आनंद आहे की खरोखर सरांनी आपल्या मुलगीला मुलीला चांगलं शिकवलं, चांगलं घडवलं आणि इथून पुढं त्या मुलीनं खरोखर आपलं चांगलं करिअर घडवावं आणि आपल्या आईवडिलांची इच्छा आणि येणाऱ्या पिढीला, मग यु युवती वर्गाला असू देत किंवा युवक वर्गाला असू दे, एक चांगली शिकवण त्या मुलीनं घालून द्यावी, एवढीच माझी गडहिंग्लज शहरातील तमाम युवकांच्याकडून हीच माझी अपेक्षा आहे.
गडहिंग्लज शहरातील विद्यार्थी वर्गाला काय संदेश द्याल?
गडहिंग्लज शहरातील युवक व युवतींना माझा एकच संदेश असेल की आपण M P S C, U P S सीमधून किंवा पोलीस भरती असू देत किंवा इंजिनिअरिंग असू देत, डॉक्टर असू देत, इकडे तिकडे न भरकटता आपल्या आई वडिलांचे कष्ट वाया जाऊ देऊ नका आणि चांगलं आपलं करिअर घडवा आणि आपण शिका, संघटित व्हा आणि चांगलं एक आपण जीवनामध्ये आपण जन्माला आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला आहे, कशासाठी दिलेलं असते? आपण चांगलं शिकावं, आपण चांगलं घडावं, आईवडिलांच्या इच्छा पूर्ण कराव्यात, एवढीच मला गडहिंग्लज शहरातील सर्व युवक व युवतींना माझे खरोखर अपेक्षा आहे आणि चांगलं घडावं.
मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मदत करण्यात येते?
मी परवाच मला वाटते दहावी बारावीच्या मुलांचा रिझल्ट लागला आणि मी आदरणीय आमचे नेते व या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांना मी विनंती केली की गडहिंग्लज शहरामध्ये साहेब वर्ग आपण मुश्रीफ फाउंडेशनकडून चालू करावे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून चालू करावे. तशी मुश्रीफ साहेबांनी देखील आम्हाला खरोखर चांगले सहकार्याची भावना आदरणीय आमच्या नेत्यांनी दिली की मी जे तुम्ही जे कराल त्यासाठी मी शंभर टक्के तुमच्या मागे हिमालयासारखे राहीन आणि जे काय कराल त्याच्याशी मी तुमच्या पाठीमागे राहीन, एवढी मला साहेबांनी सदिच्छा व्यक्त केली.